राम राम मंडळी, Priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण एका नवीन सफरला जाणार आहोत. मी भरपूर दिवसांनी मेट्रोचा प्रवास करणार आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेट्रोचा प्रवास. सो मी केलेला आहे याच्या आधी एकदा मेट्रोचा प्रवास. जेव्हा फर्स्ट टाईम मेट्रो स्टार्ट झाली होती त्यावेळेला मी मेट्रोमधून प्रवास केला होता. त्याच्यानंतर खूप वर्षानंतर मी आज परत एकदा मेट्रोचा प्रवास करणार आहे. तर ज्यांना माहीत नसेल, ज्यांनी केलाच नसेल आजपर्यंत प्रवास, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर आता मी पोचली आहे अंधेरी मेट्रो स्टेशनला. तिथून मी तिकीट घेतलेलं आहे. तिकीट घेतल्यानंतर आपल्याला इथून परत वर जायचं आहे. ते शिडी दिसते डाव्या साईडला, तिथून आता आपण वर जाणार आहोत. हे बघा, या स्टेपने आपण जाणार आहोत वर. तो तिकीट काढल्यानंतर ती तिकीट स्टेशनवर उतरून बाहेर पडेपर्यंत तुमच्या हातात असली पाहिजे. कधी कधी काही काही लोकं तिकीट काढतात आणि टाकून देतात, तसं मेट्रोमध्ये करायचं नसतं. तर आता ही तिकीट घेतली आणि त्याच्यानंतर मी एंट्रीला टॅप करून मग मेट्रोमध्ये चढलेली आहे मी. ही पाहू शकता, आता मेट्रोमध्ये मी आली आहे. आता मी तिथं टॅप करायचं होतं, ती घाई झाली होती, कारण की माझी मेट्रो स्टेशनची ट्रेन सुटणार होती, त्यामुळे मी आधी ते दाखवलं नाही. आता मी तुम्हाला जाताना दाखवते की कसं ते टॅप करून तुम्ही एंट्री घेऊ शकता. आता मेट्रोमध्ये पोचली आहे. आता बाहेरचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. मी वर्सोव्याला उतरणार आहे. मला वर्सोव्याला जायचं होतं, सो वर्सोव्याला मी उतरणार आहे आता ट्रेनने. त्यानंतर उतरल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की इथून तुम्हाला बाहेर पडल्यानंतर सुद्धा तुम्हाला तिकीट दाखवूनच मग बाहेर पडावं लागतं. मुंबईमध्ये अजूनही काही पब्लिक अशी आहे ज्यांनी मेट्रोचा अजिबातच प्रवास केलेला नाही. तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं असं आहे की आपण रेग्युलर ट्रेनला जसं जातो तसं ट्रेनला जाताना आपण तिकीट काढतो. तिकीट काढल्यानंतर ती आपल्याजवळ असते, तशीच ती तिकीट मेट्रोचीसुद्धा असते. ती तिकीट एंट्री केल्यानंतर आपल्या हातात येते. त्यानंतर इथे फक्त एवढाच फरक असतो या ट्रेनच्या इथे की आपल्याला एंट्री करताना हे बघा, इथे पाहू शकता, हे असं टॅप करावं लागतं, ते तिकीट ठेवावं लागतं तिथे. ते स्कॅन झालं की मग आपल्याला आतमध्ये आणि बाहेर येण्याची दोन्ही ठिकाणची एंट्री भेटते. त्यामुळे हे तिकीट जेव्हा तुम्ही काढलं त्यानंतर बाहेर पडेपर्यंत तुमच्या हातात असलं पाहिजे. तर हे महत्त्वाचं नक्की लक्षात ठेवा. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.